morning, सकाळ झाली आहे आणि हिला डॉग चावला होता, त्याच्यामुळे इंजेक्शन लावण्यासाठी आम्ही कुपरला गेलो होतो आणि आता हे घेत आहोत. का चमकत आहोत यार.
आणि जेवण करता इडली और मेंदू वडा.
नाश्ता करता.
नाश्ता करता.
इडली आणि मेदू वडा फ्रॉम मनाली.
South Indian.
हे बघू शकता Mumbai.
हे म्हणते इडली खातेस का? मी म्हणलो चारत असशील तर खातो. सकाळी सकाळी बी येते लोकांची गर्दी होती. म्हणजे मला असं वाटते सकाळ, दिवस, रात्र, मध्यरात्र गर्दी तर गर्दीच राहते. पहा, सगळ्यात जास्त तर मला डोसा आवडते, पण डोसा नाही खाल्लो, इडलीच खाल्लो. तसा तर मी घरी गेल्यावर इडली डोसा बनवून मागतो माझ्या आईला, पण ह्यावेळेस ते पण नाही बनवून मागलो. आता म्हणून बाहेर खाताव मी. तुम्हाला आवडते का इडली का डोसा का वडा का आवडते सांगा बरं कॉमेंटमध्ये. मला वाचायला नक्की आवडेल.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल कलर. तर
नाच, 20 रुपए दो गाइस इसको, नाच.
भाई इतका कॉन्फिडन्स आहे माझ्यात का मी नाचू शकतो. ही बनारस जात आहे फिल्मसाठी आणि फ्लाईटनी जात आहे आणि तब्येत खराब आहे, तर हॅपी जर्नी.
Thank you.
ताप आला आहे तरी पाय ना सही दिख रहा है. तो चल, happy journey, take care.
Okay, यही सब करेगा क्या?
चल जा जा, बहुत फुटेज ले लिया.
मैं गोरी हो गई बीमार होने के बाद, पता तुझे?
गोरी तो तू काली थी वैसे, अब हाँ थोड़ी गोरी लग रही है. मेरे से ज़्यादा नहीं है वैसे गोरी.
<laughs> कलवा.
ये काली काली आंखें तुरुरु तुरु.
चल पॉटी आ रही है.
<laughs> जा जा पॉटी जा, बेस्ट ऑफ लक. चल चल ठीक है, बाय. <laughs> अबे तबीयत खराब है, अब तो हरकतें कम कर.
मी इला बाय म्हणून आजचा व्लॉग येथेच संपवतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye bye.